इचलकरंजीत केंद्रीय किचन पद्धतीच्या विरोधात आमरण उपोषण. केंद्रीय किचन पद्धती रद्द करा यासाठी महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीनं आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली. आकाशी बिरांजे, जैनबी चौधरी, विजया काळे, भारती लोहार, हरिता सुतार या महिला आमरण उपोषणास बसल्या असून जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार असल्याचं अध्यक्ष ललिता सावंत यांनी सांगितलं.
इचलकरंजी शहरामध्ये गेल्या 21 वर्षापासून 146 बचत गटांच्या महिलांमार्फत पोषण आहाराचं काम करत असून सदरचं काम आमचं असं सातत्यानं सुरू ठेवा, अन्यथा आम्हाला स्वेच्छा मरणाची परवानगी द्या, अशी मागणीही यावेळी बचत गटाच्या महिलांनी केली. तर उपोषणाबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर आंदोलनादरम्यान आमदार, खासदार व लोकप्रतिनिधींना घेराव घालणार असल्याची माहिती प्राचार्य AB Patil यांनी दिली. इचलकरंजी शहरामध्ये आम्ही 2003 सालापासून मदतनीस स्वयंपाकी सातत्यानं 21 वर्ष काम करीत आहेत. केंद्रीय किचन पद्धतीचा शासन आदेश आहे, तथापि स्थानिक परिस्थितीनुसार योजना राबवल्या जाव्यात असे निर्देश आहेत. या आदेशामध्ये गेले 21 वर्ष काम केल्यानंतर त्या कामगारांचे काय करावायचे या संदर्भात एक शब्दही किंवा वाक्यही नाही. त्यामुळे प्रशासक म्हणून आयुक्तांनी यावर निर्णय द्यावा असा आग्रह संघटनेचा आहे. महापालिका प्रशासनानं शहरातील पालिकेच्या सर्व शाळांमध्ये केंद्रीय किचन पद्धत आणण्यासाठी टेंडर प्रक्रिया सुरू केली आहे. या टेंडर प्रक्रियेला अनेक महिन्यांपासून शालेय पोषण आहार कामगार संघटनांच्या वतीनं विरोध करण्यात येतोय. त्यामुळे संघटनेचे पदाधिकारी आणि महिला सदस्यांच्या वतीनं आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे, असं संघटनेच्या उपाध्यक्ष शोभा भाट यांनी सांगितलं.
आणि शासनानं सांगितले म्हणून इथं योजना राबवली जातात, पण गेली 21 वर्ष काम करून या महिलांनी आता कोण कामावर घेणार? कायमस्वरूपी आमचं किचन सेंटर रद्द करून आमचं आम्हाला हा या बचत गटांना हा या सद्यस्थितीत काम राहावी एवढे शासनाकडे मागणी आहे आणि एवढेच मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी आहे की आम्हासनी आमचा आहार, आमचं जे काम आहे ते आम्हाला राहू दे, आमचा रोजगार आम्हाला राहू दे, हीच आमची ओवाळणी म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आम्हाला ओवाळणी हीच द्यावी.
उपोषणकर्त्यांसोबत वंदना कागले, ज्योती फाट, शिल्पा भोजनावर, दीपा सुतके, शांताबाई शिंदे, वैशाली मानकर, शारदा भामिष्टे यांच्यासह संघटनेच्या महिला पदाधिकारी आंदोलनामध्ये सहभागी झाल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.